श्री स्वामी समर्थ तव्याची काळजी अशी घेतली की पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील एक गरम तव्यावर पाणी टाकू नका जीवनात दुर्दैव येईल दोन रात्री गॅसवर तवा ठेवू नका पैशाची कमतरता भासेल तीन तव्यावर मिठाचा प्रयोग करा घरात धनसंपत्ती वाढेल नमस्कार मित्रांनो आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून राह ठेवण्यासाठी वस्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे अशा अनेक वस्तू आपल्या आजूबाजू नियमितपणे घडत असतात ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत हेही लक्षात ठेवा त्याचबरोबर स्वयंपाकघरातही वस्तूंचे नियम पाळावेत कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणतीही निष्काळजीपणा करू नये स्वयंपाक घरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो स्वयंपाक घर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाहीत स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वस्तूंचा संबंध असतो तवा हा असाच एक उपकरण आहे आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील जहाल देताना तवा दिला जात नाही कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्ण मातेची मूर्ती दिली जाते सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे तव्यामध्ये लक्ष्मी असते तसेच आपल्या घराची समृद्धी यश पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो हेही तितकंच खरं आहे कारण स्वयंपाकघरात अन्न शिजवत असताना आणि तेच अन्न आपण खात असतो जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते म्हणून स्वयंपाकघरात वस्तूचे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतो त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊ एक खराब तवा वापरू नये अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखांसाठी सर्वात हानिकारक ठरते घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही सतत हा हानी निराशा लागते दोन जळलेले पॅन कधीही वापरू नका रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका असे केल्याने पॅन जीवनात अडचणी आणू शकते त्यातून थेट खाऊ नका तव्यावर चपाती कधीही खाऊ नका कारण त्यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतर खा तीन तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा माता लक्ष्मी आशीर्वाद मिळेल चार रात्री गॅसवर तवा ठेवू नका रात्री स्वयंपाक घरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि त्यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते पाच जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा तवा धुतल्याने अन्नाची देव अन्न देवता प्रसन्न होते अन्नाची कमतरता स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केला पाहिजे योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता दो थंड झाल्यावर स्वच्छ करावा असेही मानले जाते ते अधिक साफ करण्यास मदत करते तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा ता प्र प्रत्येक वेळी तुम्ही ते करावे रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील चुका तव्याच्या बाबतीत करू नका सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रोटी शिजवू नये असं केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजार पण येऊ शकते यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका त्यामुळे माता क्रोधित होतात तवा जाळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात गरम तव्यावर पाणी टाकू नका तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकते गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो तवा कधीही उघड्यावर ठेवू नये वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी लपवून ठेवावा घरात वापरलेले पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्याशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा तव्यावर मिठाचा उपाय करा समाजाचा तुमचा मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधी मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपळा त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित प्रभावित नाही त्याने घरात सुखसमृद्धी राहते तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिले रोटी गायीसाठी काढावी घरातील दारिद्र्यता कमी होते व सुख शांती लाभते दूध देखील शिंपडू शकतात यामुळे माता लक्ष्मी कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोघीही प्रसन्न होतात तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात चार बरेच लोक तवा उलटा ठेवतात त्यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात पाच खर तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागतात त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागे ठेवावा तवा नेहमी आडवा ठेवावा त्याला कधीही उभा करू नये सहा तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ टाकावे असं केल्यास घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा नाहीतर घरात दारिद्र्यता येते सात तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये असेही मानले जाते त्यावर शिजवून झाल्यावर शेल्पवर किंवा गॅसजवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या रिकामा तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडवणे कारण सतत गॅसवर तवा ठेवला तर गॅसला ही आशा लागते असे म्हटलं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते असे मानले जाते अशा स्थितीत अशी काही कामे सांगणार आहोत जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांना वाटते आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावी सर्वांना वाटते त्यासाठी सर्वांनी त्यांच्या परीने प्रयत्न चालू असतात परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नाही काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही खूप पैसे मिळवतात खूप श्रीमंत होतात परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कधीही कितीही कष्ट केले पर भरपूर मेहनत घेतली तर त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नाव घेत नाही तुळशीलाही माता लक्ष्मीशी संबंधित मानले जाते अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी नांदते शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्व देण्यात आले आहे त्यामुळे साधकाला पैशाच्या समस्येला सामोरे जावे लागत नाही या दिवशी उपवास ठेवा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानले जाते शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो म्हणून शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते हे काम संध्याकाळी करा हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते हे काम एक रोज करा देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही त्यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवा तर मित्रांनो तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळण्यासह खूप शुभ राहील जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ